WARDHA जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना अधिकृत बियाणे मिळावे तसेच जिल्ह्यात अनधिकृत बियाणांची साठवणूक, विक्री व शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि कृषी विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. याच अनुषंगाने समुद्रपूर तालुक्यातील मोहगाव येथे भरारी पथकाने धाड टाकून अनधिकृत कापसाचे एक्केचाळीस पूर्णांक चाळीस किलोग्राम वजनाचे एकोणऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचे ब्याण्णव पाकिटे जप्त करीत गिरड ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई आठ जूनच्या रात्री पावणे बारा वाजताच्या दरम्यान करण्यात आली. समुद्रपूर तालुक्यात मोहगाव येथील रहिवासी कैलास पांडुरंग नवघरे यांच्या घरी संशयास्पद अनधिकृत कापूस बियाणे असल्याची माहिती मिळाल्यानंतर भरारी पथकाच्या माध्यमातून एकोणऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचे अनधिकृत कापूस बियाणे जप्त करण्यात आले आहे. maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, WARDHA.